Lok Sabha निवडणुकीत Baramati मतदारसंघ अतिशय चर्चेचा विषय राहिलाय. इथलं राजकीय समीकरण कसं बदलत गेलं ते आपण सगळ्यांनीच पाहिलंय. पण आता काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या बाजूनं वाहत असलेलं वारं आपल्या बाजूने आणण्यासाठी मोठ्या हालचाली करणं अजितदादा पवार यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण Baramatiतच जर अजितदादा यांना पुन्हा पराभवाचा झटका बसला तर राज्याच्या राजकारणातलं त्यांचं वर्चस्व संपायला फारसा वेळ लागणार नसल्याचं बोलल्या जातंय. याच अनुषंगाने अजितदादांच्या गटाची महत्त्वाची बैठक संपन्न झाली असल्याची चर्चा आहे. या बैठकीत विधानसभेच्या प्रचाराचा शंख नाद करण्याआधी Baramatiत डाव टाकणं गरजेचं आहे म्हणून येणाऱ्या चौदा तारखेला Baramatiत काही नियोजन करण्यात आलंय. आता या दिवशी नेमकं काय घडणार आहे, त्याचा परिणाम काय होणार, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आता Subscribe करा. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. लोकसभा निवडणुकीत अजितदादांचा फक्त एकच खासदार निवडून आलाय. लोकसभेतील या पराभवानंतर साहजिकच आगामी विधानसभा निवडणूक दादांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सोबतच बारा तारखेला विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात काही महत्त्वाचे निकष बाहेर येईल अशीही शक्यता दिसते. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून चौदा जुलैला Baramatiमध्ये भव्य सभा घेण्यात येणार आहे असं दिसतंय. आजपर्यंत झालेल्या सभांपेक्षा ही सभा जास्त भव्य असणार असल्याची देखील चर्चा आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर ajit pawar आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते पहिल्यांदाच Baramatiमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. विधान परिषद निवडणुकीनंतर अवघ्या दोन दिवसांनी ही सभा होत असल्यानं या सभेला मोठं महत्त्व प्राप्त होतच. पण या सभेत कोण, कोणी आणि कशी भूमिका मांडतं हे पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. कारण या सभेत येणारी जनता Baramatiची असल्यामुळे इथले वक्तव्य अत्यंत जबाबदारीने केले जाणार आहे. यामध्ये अजितदादा यांनी विधानसभेत अर्थसंकल्प मांडला असल्याने Baramatiच्या विकासासंदर्भात बोलून ते जनतेवर मोठा प्रभाव पाडतील असं बोलल्या जातंय. म्हणजे काय, यामध्ये एक अंदाज असाही लावता येईल की त्यांनी जाहीर केलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची सुरुवात जर Baramatiतून झाली तर राज्यात सकारात्मक मेसेज जाऊ शकतो. पण महायुतीतील वाद, आरक्षणाचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीतील बारामतीकरांचा कौल या सर्व विषयांवर ajit pawar आपल्या होम ग्राउंडवर नेमकी काय भूमिका मांडणार आहेत हे कोणालाही पूर्णपणे स्पष्ट सांगता येणार नाही. पण सध्या तरी महायुतीसोबतच लढणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मित्रपक्षांची या बैठकीबाबत काय मतं असणार आहे यावरून आगामी निवडणुकीचं समीकरण लक्षात येईल असं वाटतं. आता आगामी विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास सुनील तटकरे व्यक्त करून एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असावे अशी चर्चा आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत जर यंदा कदाचित मतांची विभागणी झाली तर महायुतीच्या पराजयाचा खापर दादांवर येईल. आणि असं झालंच तर Baramatiतील होणाऱ्या शक्ती प्रदर्शनाला काहीही महत्त्व राहणार नाही. त्यासाठी मतांची फाटाफूट होऊ नये म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंही आतापासून फिल्डिंग लावायला सुरुवात केली असल्याचं बोललं जात आहे. आता साहजिकच निवडणुकीच्या दृष्टीनं खबरदारीचा उपाय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमदारांसाठी हॉटेल बुक करणार असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीचे या निवडणुकीत दोन उमेदवार रिंगणात आहे, तर या पक्षाकडे हक्काची त्रेचाळीस मतं आहेत. विधान परिषद निवडणुकीत विजयाचा कोटा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीला आणखी तीन मतांची आवश्यकता असून ते आता कोणते डाव टाकतील याबाबत स्पष्टता नाही. पण यात Baramatiतील होणाऱ्या शक्ती प्रदर्शनाचा फायदा अजितदादा पवार यांना होईल का, याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.